संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भक्कमपणे निवडणूक लढत आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देईल आणि पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील महायुतीचे निवडून येतील आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे खरं तर आपण काल माड्यामध्ये देखील होतात महाड्यासंघमध्ये काल डेहरशिंग मोहिते पाटील आणि पवारांची भेट घेते उमेदवारी जवळपास निश्चित आहे त्याचा फटका आपल्याला बसेल का आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे देरेश मोहिते त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत त्यामुळं त्यांचा निर्णय घ्या मोहित पाटील की बीजेपीचे बीजे, बीजेपीचे लोक कमी पडले का की मो पाटील एवढं एवढं सगळं देऊनही तुम्हाला सोडून गेले शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा मान सन्मान नेहमी उंची ठेवण्या उंचा ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला तर त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं पण त्यांनी निर्णय घेतला आहे शेवटी जनता जी आहे की पाटील पाठीशी उभी आहे यांची काय भूमिका रणजित सिंह नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार त्यांच्या विधान परिषदेचा काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे त्याबद्दल तर काही मला रणजित सिंग मोदीच्या पाठी बोलले नाहीये त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुती सोबत राहतील तुम्हाला काय बोलले का मागणार नाही का किंवा त्यांना त्या संदर्भातला काही हे करणार रणजित एम मोहिते पाटील वाटतं मोठा डाव टाकल्याचं जात आहे महायुतीस याला काही डाव वगैरे म्हणत नाही शेवटी आमच्याकडे खूप पक्षप्रवेश होतात शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी आमच्याकडे हजारो लोक रोज पक्षप्रवेश करत आहेत त्यामुळे निवडणुकीच्या राजकारणात हे होत राहतं कोल्हापुरामध्ये संजय मंडलेकांनी शाहू महाराजांना दत्तक पुत्र म्हटलेला आहे हा कुठेतरी गादीचा अवमान नाही मंडले काय बोलले राणेंनी सरपंचांच्या बैठकीत सध्या माहिती आहे समजा सरपंचा देणार नाही त्यांच्या निधीबाबत मी लिस्ट करणार आहे त्याचबरोबर ना धनंजय माडिक देखील असेच म्हणाले की जर का लीड कमी मिळालं तर जे जे ग्रामपंचायत जास्त लीड देईल त्याला आम्ही पाच कोटीचा निधी देऊ अशा पद्धतीने म्हणजे तर आम्ही थोडं दिल विकासाचा प्रश्न मांडला आहे मान्यता आहे आम्ही ते तर नाही आहोत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत पदाधिकारी आहोत आम्हाला साहजिक वाटतं की आम्ही एवढं काम करतो मोदीजी मी संपूर्ण आयुष्य देशाकरता दिला आहे समाजाकरता दिलं जनतेकरता दिलं साहजिक वाटतं की या गावात आम्हाला मतं मिळाले पाहिजे शेवटी मतं मिळण्याकरता आम्ही काम करतो ना शेवटी लोकशाहीमध्ये आज आमच्या सर्वांचा शॉपिट असतं की आम्ही जे काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार मतं आम्हाला मिळावे आणि त्यामुळे चार मतं मिळाले पाहिजे याकरता केलेली भूमिका ही मान्यच आहे आणि त्यांनी काय म्हटलं हे खरं आहे की जे गाव आमच्या पाठीशीर त्या गावात दिलंच पाहिजे नाही पाठीशी त्यालाही दि ज्यांनी मत दिलं त्याचे धन्यवाद त्यांनी नाही दिलं त्याची धन्यवाद ज्याने दिलं त्याचे काम करू नाही दिलं त्यांचे काम करू नरेंद्र नाही आहेत आणि ते गुंड आहेत मोदींचाही विनाश असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं जेव्हा मोदीजींना असे नेते शिवाय येतात किंवा शिव करतात मोदीजींचे वडील काढतात त्यांची आई काढतात किंवा गल्लीतला नेता म्हणतात हे समजून जायचं की अब्की बार चार सुपार होणार आहे त्यामुळं पायाखालची मारू घसरल्यावर असे त्या ठिकाणी खासदार जे आहेत गजानन खासदार जे आपल्या सहोगी पक्षाचे खासदार आहेत ते असं म्हणत आहेत की तुम्ही संसद ताब्यात द्या चारसू पार करण्यासाठी संसद ताब्यात द्या पण जे ईडी लावण्याचा जो, जो प्रकार आहे ही संस्कृती त्यांनी जास्त कारवाया काँग्रेस सरकारच्या काळात आहे झाल्याने आणि ह्या कारवाई काही भाजप करत नाही तुमच्या तुमच्या सर्च रिपोर्टमध्ये येतं आजकालचं इन्कम टॅक्स आपल्याला नेहमी प्रत्येक वर्षी भरावं लागतं कमी जास्त कोणा आढळला त्या ठिकाणी चौकशी करता येतो आणि चौकशी तर आमच्याही झाल्या चौकशा प्रत्येकाच्या होतात महाविकास आघाडीने आमच्या चौकशी केल्या पन्नास शंभर लोकांच्या शेवटी सरकार हे त्याच्यामध्ये कोणी प्रधानमंत्री किंवा कोणी पक्ष इन्व्हॉल्व्ह असतो त्यांच्या यांच्या प्रॉफिटवरनं त्यांच्या जे काही आपण जे सरकारकडे हिशोब देतो मालमत्तेचा वगैरे त्या ठिकाणी दिसतो सरकारला याला त्या यंत्रणाला त्या त्या यंत्रणा त्या दुसरी निर्णय करतात एक असा प्रश्न हजार चौदा ला एन मध्ये येण्याचा प्रयत्न केलेला होता काय नक्की तर ते आपण काय सांगा मी त्याचं साक्षी नाही त्यामुळे भुंबड साहेब जे बोलले असते त्यावेळेस त्यांना ते माहिती असेल बोलले सुरुवात झालेली आहे मात्र सातारा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा माहितीचा तेढा अजून सुटलेला काही काळजी करू नका अर्ध्या तासाची बैठक होईल आणि पवार साहेबांना पवार साहेबांना असं या वयात बोलणं योग्य नाही हे सर्वांचे पालक म्हणून त्यांनी त्या घराला सांभाळलाय परिवारला सांभाळलाय परिवारात मतमतांतर झाले असतील तरी वरिष्ठ व्यक्तींनी घरातल्या वरिष्ठ व्यक्तींनी अशा पद्धतीचं बोलू नये शेवटी मी त्यांना सल्ला देणं इतका मी मोठा नाही आहे पण जे काही संस्कार संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि देशाची आहे किंवा पारिवारिक संस्कृती आपली आहे त्या संस्कृतीमध्ये मोठ्या माणसाने घरातल्या कुठल्याही लहान माणसाबद्दल थोडं आदरानेच बोललं पाहिजे असं मला वाटतं